नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. नव्या हंगामात हळदीचे दर दबावात राहण्याची शक्यता. मुलींना मोफत शिक्षणाबाबत अडचण आल्यास हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क करा, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा तारखेला जमा होणार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आधार लिंक बँक खाते ज्यांचे त्यांच्याच खात्यात जमा होणार तीन हजार रुपये. नारी शक्ती दूत ॲप बंद. शेतकऱ्यांकडून सात रुपयाला घेतलेली भाजी बाजारात विकली जाते वीस रुपयांना, शेतकऱ्यांसह ग्राहकांना फटका. परभणी आणि हिंगोलीत सोयाबीन कापूस अर्थसहाय्यासाठी बारा लाखांवर शेतकरी पात्र. विदर्भ मराठवाड्यातील दुग्ध विकास प्रकल्पांसाठी एकशे एकोणपन्नास कोटीच्या निधीला मान्यता. महापुराने ओला चारा कुजला, दूध व्यवसायावर परिणाम, शेतकऱ्यांचे बजेट कोलमडलं. पूर नियंत्रण प्रकल्प कामास तात्काळ सुरुवात करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आदेश. पावसाची उघडीप, पिकांमध्ये वापसा. अतिवृष्टीने भोरमध्ये ऐंशी तर मुळशीत साठ हेक्टर क्षेत्राचे नुकसान. सिल्लोडमध्ये सोयाबीन चार हजार दोनशे रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त भाव चार हजार तीनशे पन्नास रुपये. पारशिवनीमध्ये कापसाला कमीत कमी सात हजार रुपये तर जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नास रुपये भाव. नाती पंधराशे रुपयांनी नव्हे तर मनाने जोडली जातात, लाडकी बहीणवरून सुप्रिया सुळेंचा टोला. राज्यातील तेहतीस हजार शेतकऱ्यांचे प्रोत्साहन अनुदान कधी मिळणार? आधार प्रमाणीकरणचे संकेतस्थळ बंद. ऑस्ट्रेलियात शेतकऱ्यांना कापसातून सहा पट पैसा, भारताच्या शेतकऱ्यांचे कापसाचे हेक्टरी उत्पादन खूपच कमी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.